देऊन महान राष्ट्र केलं, पण आज या महाराष्ट्राला अधोगतीच्या दिशेला नेण्याचं पाप bjp करते आहे केला आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचू देणार नाही. यासाठी congress पूर्ण महाराष्ट्रात एकजुटीनं ही लढाई उभी करेल आणि यांचे सगळे कारनामे जनतेपर्यंत पोहोचवू असा हा एक संकल्प घेऊन आम्ही येणाऱ्या काही दिवसातच आम्ही महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघतो आहे. देशाचं संविधान आणि महाराष्ट्राचं स्वाभिमान हाच आमच्यासाठी महत्त्वाचं स्थान राहणार आहे.
महाराष्ट्र धर्म,
महाराष्ट्र
धर्म, महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्र धर्म.
महाराष्ट्राचा जो धर्म आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे, त्या विचाराला ताकदीने जनतेपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये शेतकरी दुःखी आणि कष्टी आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 20,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये केंद्राचं नरेंद्र मोदीचं सरकार आल्यानंतर आणि राज्यातलं देवेंद्र फडणवीसाचं आणि eknath शिंदेचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढलं. महाराष्ट्र हा देशातला सगळ्यात बेरोजगारी ज्या राज्यामध्ये कुठल्या असेल तर त्याचा एक नंबर हा महाराष्ट्राचा लागतो आहे. महाराष्ट्राचे उद्योग हे सगळे गुजरात आणि विविध भाजप प्रणित राज्यामध्ये देण्याचं काम ते करतात आणि आपण पाहतोय. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावर ताकदीनं आम्ही लोकांमध्ये जाऊ. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न महिला सुरक्षेचा आहे. सगळ्यात जास्त घटना उत्तर प्रदेशच्या नंतर जे कुठं असेल तर ते महाराष्ट्रामध्ये आहे. महिला सुरक्षित नाही. बेरोजगारांचा प्रश्न मोठ्या पद्धतीने ऐरणीवर आलेला आहे. याच देवेंद्र फडणवीसांनी एक वर्षाच्या पहिले सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कंत्राटी भरती केली जाणार नाही. परवा सरकारने GR काढला की आता कंत्राटी भरती केली जाईल आणि त्यांच्या ज्या संस्था आहेत, त्यांच्या बगलबच्चांच्या संस्था आहेत, त्या संस्थांच्या तरुणांच्या सोबत congress पक्ष उभा आहे. आणि राज्यात आमचं सरकार आल्यानंतर जेवढ्या काही जागा शासकीय निमशासकीय पदं खाली आहेत ते सगळ्या जागा या MPSCच्या आणि शासकीय व्यवस्थेच्या माध्यमातून भरल्या जाईल अशा पद्धतीची ग्वाही आम्ही सगळ्या तरुणांना देणार आहोत.
मला काही आमदारांनी म्हटलंय की कमीत कमी 125 जागा ह्या काँग्रेसने लढल्या पाहिजेत. आज काही आकडा फायनल झाला का, किती जागा लढल्या?
बघा, महाराष्ट्रातली भौगोलिक परिस्थिती आपण पाहिली तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये काँग्रेसला मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे जेव्हा आम्ही अलायन्समध्ये बसू आणि त्यावेळेस या सगळ्या विषयाला त्यांना सगळ्या गोष्टी मांडू आणि आम्हाला आमचे सहकारी पक्ष जे आहेत अलायन्समध्ये ते आम्हाला या मेरिटच्या आधारावर आमच्या बाजूने निर्णय देतील. पण अजूनही कुठल्या जागा किती लढू आम्ही त्याच्याबद्दलचा कुठलाही निर्णय झालेला नाही. जो बसूनच त्याच्यामध्ये निर्णय केला जाईल ही भूमिका congress पक्षाने केलेली आहे.
नाही, पण काही आग्रह काही केलाय का?
संजय राऊतांनी असा दावा केलेला आहे
अलायन्स म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात. त्यामुळे सामोपचाराने याच्यातला मार्ग कसा काढता येईल ही काँग्रेसची भूमिका आहे. आणि congress पक्षाचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्राची जी बरबादी भाजपने सुरू केलेली आहे ती थांबवली गेली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास महाराष्ट्रात निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. इंद्रजित सावंत इतिहासकारांनी जे इंग्लंडमध्ये असलेले वाघ नख त्याच्याबद्दलची सगळी माहिती घेतल्यानंतर त्यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांचे वाघ नखे नाहीत. अशा पद्धतीचा रिपोर्ट आल्यानंतरही राज्याचं सरकार ते वाघ नखे आम्ही आणूच, म्हणजे शिवाजी महाराजांचे नसतील तरी आम्ही आणू, त्याच्यावर कोट्यावधी रुपये जनतेचे उधळपट्टी सरकारच्या तिजोरीतून या सरकारने केलेली आहे. तरी सुद्धा हे सरकार म्हणजे आपली हेकेखोरी सोडत नाही. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेमध्ये यायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला काळीमा फासायचं, हा जो भाजपचा धंदा आहे. दिल्लीच्या नेत्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या काही चर्चा होतील ते राज्यात होतील. जिथं एक दोन जागेचा प्रश्न असेल तर ते मग आमच्या लेवलवर होईल. पण जवळपास सगळ्या चर्चा हे राज्य पातळीवर केल्या जातात.
नाना, भाजपने एक पत्र काढलेलं आहे आणि आता भाजपची सकाळी 9 वाजता आणि दुपारी 4 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. जे काही विरोधक खोटं नेरेटिव्ह पसरवतात ते खोडून काढण्यासाठी रावसाहेब दानवे असतील, पंकजा मुंडे असतील, अनेक मंत्र्यांची लिस्ट आहे आणि सकाळी रोज 9 आणि 4 वाजता पत्रकार परिषद, दोन शिफ्टमध्ये ती पत्रकार परिषद होणार.
दोन शिफ्ट मध्ये आहेत आता.
हे बघा, आमची पण तयारी आहे. वस्तुस्थिती जनतेसमोर मांडायसाठी आम्ही विभागणी आहे, आम्ही पण जबाबदाऱ्या देतोय. आज रात्री संध्याकाळी 8 वाजता आमची मिटिंग आहे. congress पक्षाच्या वतीने सुद्धा ती तयारी केली जाईल, जशाला तसं उत्तर दिलं जाईल. वास्तविकता लोकांच्या समोर मांडण्याचं काम congress पक्ष केलं. चुकीचं नेरेटिव्ह फिक्स करत नाही, जे आहे ती वस्तुस्थिती जनतेसमोर मांडू आणि यांना हे चुकीचं नेरेटिव्ह, कारण की हेच आपण 2014 मध्ये पाहिलं की काळा धन आणू, 15 लाख उत्पन्न खर्च कमी करू म्हणून डिझेल पेट्रोल खताचे भाव सगळे वाढवून टाकले, खर्च वाढवून टाकला. तर हे जर चुकीचं नेरेटिव्ह कोणी फिक्स केलेलं होतं तर त्याचं उत्तर द्यावं लागलं या लोकांना. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र आज कंगाल करून ठेवण्याचं काम केलं, कर्जबाजारी करून ठेवलं, आणि आम्ही नाही म्हणत आहे, सीएजीनी म्हटलेलं आहे, कॅगनी म्हटलेलं आहे, सीएजीचा रिपोर्ट आहे. 8 लाख कोटीचं कर्ज यांनी घेतलं, 50,000 कोटी रुपये महामंडळाच्या माध्यमातून मागासवर्गीयामध्ये खर्च केलेला आहे. आम्ही जाणार लोकांकडे की तुम्हाला 50,000 कोटी रुपयातले किती पैसे मिळाले, कुठल्या कुठल्या योजना तुमच्यापर्यंत आल्या, सगळ्या समाजापर्यंत आम्ही जाणार.
त्या मी तोच तर प्रश्न विचारलेला आहे. आम्ही तो इतक्या दिवसाचा विचारतोय की तुम्ही घेतलेले पैसे कुठे गेले? हा कर्ज तुम्ही राज्याच्या जनतेवर आज जन्माला येणाऱ्या बाळावर 70,000 रुपयाचं कर्ज तुम्ही करून ठेवलेलं आहे, त्याचा हिशोब तर तुम्हाला द्यावा लागणार ना. तुम्ही सत्तेत आल्यानंतर या महाराष्ट्रात एवढं मोठं कर्ज करून ठेवलं, 9 लाख कोटीचं कर्ज करून ठेवलेलं आहे. याचा 8 लाखाचं, तर या 9 लाख कोटीचं कर्ज यांनी राज्यावर घेतलेलं आहे. आणि कुठे केलेला खर्च आहे, कुठल्या समाजावर केलेला आहे, कुठल्या व्यवस्थेवर केलेला आहे, कर्मचाऱ्याचे पदं खाली आहेत, मग याचं उत्तर यांना द्यावं लागेल ना. कुठल्या शेतकऱ्यांना दिलं याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. तेलंगणामध्ये इथं काँग्रेसचं सरकार आहे, त्यांनी शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ केलं. महाराष्ट्राच्या सरकारला शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला का अडचण आहे? अनिल अंबानीचं कर्ज तुम्ही आता माफ केलं 1700 कोटीचं. स्थिती या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची करून ठेवली, तरुणांची करून ठेवली, गरिबांची करून ठेवली, महागाई इतकी वाढली. आणि हे सरकार सांगतात, ते केंद्रीय अर्थमंत्री सांगतात की राज्याने महागाई कमी करावी, तो त्यांचा अधिकार आहे. यांचं सरकार आहे केंद्रामध्ये, दोन तोंडी इंजिनवालं, हे म्हणतात ना डबल इंजिन, एकाचं तोंड एकीकडे, एकाचं तोंड एकीकडे, जनतेचा बेहाल. आम्ही नाही करत चुकीचं नेरेटिव्ह, जे आहे ते वस्तुस्थिती जनतेसमोर आम्ही मांडू आणि आम्ही पूर्ण जनतेपर्यंत, आपल्याला लक्षात असेल की आपल्या राज्यामध्ये सारथी, बार्टी, महाज्योती संस्थांचं PhDचा जो इश्यू आहे त्याला 2 वर्षापासून त्यांना स्कॉलरशिप दिलेली नाही, फेलोशिप दिलेली नाही. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सांगतात की PhD करून का दिवे लावणार आहे? म्हणजे तरुणांच्या जखमावर मीठ सोडताय. कोण म्हणालाय? आम्ही म्हणालो. PhDचा इश्यू जेव्हा निघाला, कशाला पैसे द्यायचे हे कोणी म्हणाले? महापुरुषाचा अपमान कोणी केला? या सरकारच्या अजूनही अर्धा डझन मंत्री आहेत या सरकारमध्ये. म्हणून आम्ही कुठलाही चुकीचा निगेटिव्ह लोकांमध्ये जाणार नाही, आम्ही मांडणार नाही. वस्तुस्थिती मांडू. यांनी काय खोटं बोलायचं बोलू द्या, आम्ही जनतेसमोर वस्तुस्थिती मांडू.
तीर्थयात्रांचा जो पैसा आहे तो खरं तर पर्यटन विभागाकडे तो विषय गेला पाहिजे होता, परंतु सामाजिक न्याय विभागाकडून तीर्थयात्रांसाठी खर्च केला जातोय आणि PhD साठी जे फेलोशिप आहे सारथी भारतीची, ती त्याला पैसे द्यायचे.
लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय पूर्ण होत नाही. हे लबाड लोक आहेत. लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने यांना पटकनी दिली, हे घाबरले आणि म्हणून आता विधानसभेमध्ये आपल्याला जिंकून येता येणार नाही, म्हणून या पद्धतीच्या लोक देऊन त्यांना आम्ही तुमच्यावर फार उपकार करतोय असं म्हणायला हे चाललेले आहे. भावांना काही योजना चालू करतात आहे, काही फरक पडणार नाही. त्याचा फायदा जनता सुज्ञ आहे महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राची जनता या सगळ्या गोष्टीचं उत्तर देणार आहे.
ज्या
एक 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 एक
हायकोर्टानं सरकारला फटकारलेलं आहे आणि पावसाळ्यात इतक्या अतिक्रमण काढण्याची काय गरज आहे अशा प्रकारे करत स्थगिती दिलेली आहे.
बघा, दोन गोष्टी आहेत. हे प्रशासनाने अतिक्रमण काढलेलं नाही. आता हे म्हणता ना फेक नेरेटिव्ह करताय, हे ऑलरेडी कोर्टाला चुकीचं सांगत गेलेलं आहे सरकारचं. हे गुंडाइझम करणाऱ्या आणि धार्मिक तेढ निर्माण करणारी जी मानसिकता आहे त्या लोकांनी हे त्या लोकांच्या गाड्या जाळल्या, त्यांची घरं तोडली, त्यांच्या मस्जिदवर हमला केला. त्या लोकांचं काय? महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुलेंचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये धार्मिक तेढ, जातीय मेळ हे निर्माण करणारी ही व्यवस्था जी आज सत्तेमध्ये बसलेली आहे, तर माननीय कोर्टाचं सगळ्या गोष्टी लपवतात. कोणी प्रशासनाने अतिक्रमण नाही काढलंय, चुकीचा गैरसमज आहे आपला. पावसाळ्यात तर काढताच येत नाही, स्टँडिंग ऑर्डर आहेत, माननीय हायकोर्टाने दिलेल्या सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत. पण इथं काही जी यांच्या मानसिकतेतली जे बदमाश लोक आहेत त्यांनी हे पाप केलेलं आहे. अजूनही ते मुलजीम सापडले नाहीत, त्याला तातडीनं कारवाई केली पाहिजे ही मागणी केली. मुख्यमंत्र्याला पत्र दिलेलं आहे, राज्याचा गृहमंत्री त्यांना सपोर्ट करतोय, त्यांना गृहमंत्र्याला आम्ही पत्र दिलेलं आहे. गृहमंत्री म्हणून त्यांनी तरी कारवाई करावी. संविधानिक पदावर तुम्ही बसलेला आहात, माननीय कोर्टाची पण दिशाभूल करतात आहेत, हे आम्हाला या ठिकाणी सांगावं लागेल.
ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलेलं होतं,
विधान परिषदेची निवडणूक झाल्यानंतर कोणी शेकापच्या जयंत पाटलांशी तुमच्या पक्षाने किंवा तुम्ही कोणी संवाद साधलाय का? ते अजूनही महाविकास आघाडी बरोबर राहणार आहेत?
मी निवडणूक झाल्यानंतर मी पंढरपूरला गेलेलो होतो. मी कालच रात्री आलो. मी उद्या आहे, उद्या जयंत पाटलांशी मी स्वतः बोलेल, उद्या उद्धव साहेबांशी बोलेल, वेळ आली तर पवार साहेबांशी बोलेल. उद्या करायचं आहे, त्या सगळ्या विषयाची चर्चा मी उद्या त्यांच्यासोबत करेल. आज आता 8 वाजता आमची कोर्टची बैठक आहे. ते बैठक झाली त्याच्यामध्येच खूप सारे निर्णय मी आज करणार.
ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं होतं त्या आमदार आजच्या बैठकीला होते का? तुमची भेट झाली का? आणि या आमदारांवरती कारवाई करत किती दिवसात?
आमचे राष्ट्रीय संघटन महासचिव खासदार वेणुगोपालजींनी मगाशी स्पष्ट सांगितलं की ते आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत, त्यांच्या कारवाई आम्ही केलेली आहे, ते तुम्हाला दिसेल एवढं सांगितलं. कारण की हे सिक्रेट बॅलेट आहे, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना आयडेंटिफाय केलेलं आहे, त्यामुळे ज्यांनी गडबड केलेली आहे त्यांना माफी होऊ शकत नाही, तेच मगाशी त्यांनी स्पष्ट आपल्याला सांगितलं.
हिंदी हिंदी आता हिंदी झालं
संजय राऊत यांनी आज दावा केलाय संजय राऊत यांनी आज दावा केलाय की महाविकास आघाडीचा चेहरा सध्या नाव न घेता उद्धव ठाकरेंकडे त्यांनी बोट दर्शवलाय, कशा पद्धतीने पाहता
आता हिंदी.
मुख्यमंत्री
मुख्यमंत्री पदावर?
बघा, मी मागच्या वेळेसही हा विषय निघालेला होता, त्याच्यामध्ये की आम्ही बसून निर्णय करू, त्यामुळे घाई करण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं.
सर, हिंदी में विधानसभा चुनाव को लेकर रणनीति बनाने को लेकर आप लोगों की जो बैठक हुई, उसमें किस तरह की रणनीति बनाई जा रही है, कोई टैगलाइन आप लोग चुनाव में लेकर जा रहे हैं और कितनी सीटों पर congress लड़ने की इच्छुक है? क्योंकि पास्ट में आप कह चुके हैं कि हम लोग 150 सीट पर लड़ना चाहते हैं।
देखो, एक महत्व का इश्यू है कि महाराष्ट्र की प्रतिमा को मलिन करने का काम महाराष्ट्र की bjp और eknath shinde की सरकार ने किया है, केंद्र की सरकार ने, मोदी की सरकार ने किया है, ये तो इसमें कोई दो मत नहीं। महाराष्ट्र के औद्योगिक व्यवस्था को खत्म कर कर गुजरात में ले जाने का काम ये सरकार ने किया. महाराष्ट्र में महाराष्ट्र को कर्जे में डुबाने का काम महाराष्ट्र की ये सरकार ने किया. आज 9 लाख करोड़ का कर्जा महाराष्ट्र के ऊपर बिठा के रखा है. उस पैसे का यूटिलाइजेशन आपने देखा होगा, तो क्या ने जो रिपोर्ट में कहा है कि आपने 50,000 करोड़ रुपया महामंडल को दिया है, तो कौन से समाज को कैसे आपने इस पैसे को डिस्ट्रीब्यूशन किया है, तो उसका जवाब सरकार के पास नहीं है. हम लोगों के पास जाएंगे, हम पूछेंगे कि भाई तुमको 50,000 करोड़ रुपए का कुछ मिला क्या, तो जनता खुद बोलेगी ना कि नहीं. आज पैदा होने वाले बच्चे के ऊपर भी 70,000 करोड़ का कर्जा महाराष्ट्र की जनता पर बिठाने का काम ये भाजपा और 70,000 रुपया का कर्जा ये महाराष्ट्र के bjp प्रणीत eknath shinde की सरकार ने किया है. महाराष्ट्र के उद्योग गुजरात में और गुजरात से ड्रग्स मुंद्रा पोर्ट के माध्यम से महाराष्ट्र में लाके महाराष्ट्र की बच्चों को बर्बाद करने का काम ये सरकार ने सुनियोजित पद्धति से किया है. तो इनकी वास्तविकता समाज के सामने रखना और महाराष्ट्र का स्वाभिमान बचाना यह हमारा दायित्व है. आज की मीटिंग में वो संकल्प हमने लिया है और उसके आधार पर हम महाराष्ट्र की जनता में जाएंगे. देश का संविधान और महाराष्ट्र का स्वाभिमान, ये स्लोगन लेकर हम लोगों के बीच में जाएंगे. दूसरा इशू है कि सीट शेयरिंग के बारे में आपने पूछा, तो सीट शेयरिंग में हम लोगों ने अभी कोई हमारी बात हुई नहीं है. हम लोग बैठेंगे, जल्दी उस पर चर्चा होगी. आज हमारी 8 बजे कोर कमेटी की मीटिंग है, तो उस मीटिंग में हम लोग डिस्कशन करेंगे. कल ही हमारे नेताओं
के कई बयान है, आपने भी एक बार कहा था 150 सीट वाला मुद्दा. सबसे बड़ी पार्टी के तौर पर लोकसभा चुनाव में आप ही की पार्टी रही है, congress रही है. ऐसे में बड़े भाई की भूमिका में खुद को देखते हैं आप लोग कि सबसे ज्यादा सीटें आप लोगों को मिलनी चाहिए? विदर्भ में 66 में लगभग 52-55 सीटों पर आप लोग जो है वहाँ लीड किए थे, अगर हम विधानसभा वाइज देखें।
देखो, महाराष्ट्र का अगर भौगोलिक स्थिति देखोगे और congress महाराष्ट्र के हर गांव में, हर शहर में congress को मानने वाला एक बड़ा वर्ग है. हमारी अलायंस पार्टियां जो है वो भी हमारे साथ एकदम खड़ी है. हम लोग चाहेंगे कि मेरिट के आधार पर टिकट डिस्ट्रीब्यूशन हो और इसलिए जब सीट शेयरिंग का जो इशू होगा तब हमारा इशू ये नहीं रहेगा. हमारा इशू ये रहेगा कि कोई भी हालत में महाराष्ट्र से bjp को सत्ता से बाहर करना, ये महाभ्रष्ट महायुति की जो सरकार है इसको महाराष्ट्र से हदपार करना, ये हमारा संकल्प है. इसलिए कौन ज़्यादा जगह लड़ता है, कौन कम लड़ता है, ये हमारा इशू नहीं है. हमारा इशू है ये महाभ्रष्ट जो महाराष्ट्र की महायुति की जो सरकार है, भाजपा प्रणीत सरकार है, ये सरकार को सत्ता से बाहर करना, यही हमारा संकल्प है.
नाना,
लेकिन uddhav thackeray तो 125 सीटों पर तैयारी शुरू कर दी है. 125 सीटों पर uddhav thackeray ने तैयारी शुरू कर दी है. उन्होंने अपनी कोर कमेटी की मीटिंग ली, रिव्यू किया है.
महाविकास आघाड़ी 288 जगह पे लड़ेगी और उसके लिए हमारी तैयारी शुरू हो चुकी है.
congress
नाना, क्या बातचीत जो है एनडीए की, आपकी महाविकास आघाड़ी की, यही पर होगी? क्योंकि sharad pawar या uddhav thackeray से उस तरह के
देखो, आज हमारी दिल्ली के हमारे संगठन महासचिव आए थे, उनको सभी के नेताओं ने अवगत कराया. उन्होंने कहा कि जो भी डिस्कशन होगा वो महाराष्ट्र में होगा और महाराष्ट्र की डिस्कशन में यहीं पर ये सब इशू क्लोज होगा.
चेहरा कौन होगा, नेतृत्व को लेकर क्या कुछ बातचीत होगी?
कोई नहीं, महाविकास आघाड़ी करके चेहरा रहेगा.
दूसरी एक बात कि आज शिवाजी महाराज की बांधक आए, उसको लेकर आज बहुत बड़ा कार्यक्रम हुआ है सातारा में और सरकार इसको एक पॉलिटिकल माइलेज के तौर पर इस्तेमाल करके कैसे इसको देखती है?
हमें एक जो इंद्रजीत सावंत जो इतिहासकार है, उनने जब ये सब माहिती के अधिकार में ये सब मांगा है तो ये शिवाजी महाराज के जो वाघ थे वो नहीं है, वही स्पष्ट उनने किया है. तो मुझे लगता है कि bjp और महाराष्ट्र की सरकार, महायुति भ्रष्ट सरकार, ये जो शिवाजी महाराज का जो नेरेटिव बना रही है चुनाव के समय में, क्योंकि यही काम उन लोगों ने 2019 में किया और 2019 में देश के प्रधानमंत्री narendra modi, फडणवीस जी, इन लोगों ने जाकर अरबी समुद्र में छत्रपति शिवाजी महाराज का भव्य स्मारक बनाने का जल पूजन किया था. तो क्या छत्रपति शिवाजी महाराज का अरबी समुद्र में कोई स्मारक बना?
जब चुनाव आते तब छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेकर हमें कोई नेरेटिव बना सकते कि ये कोशिश जो bjp कर रही है इस बार वो लोगों के सामने आ चुके हैं. और इसलिए जो सत्ता में बैठने के बाद महापुरुषों का अपमान, महात्मा ज्योतिबा फुले का हो, सावित्रीबाई फुले का हो, छत्रपति शिवाजी महाराज का हो, बाबा साहेब आम्बेडकर का हो, इन लोगों ने जिस तरह से अपमान किया है, इनके उस समय के राज्यपाल कोश्यारी, इन लोगों ने सबने ये महापुरुष का अपमान किया था, ये महाराष्ट्र की जनता नहीं भूली. तो इसलिए कुछ भी करे लेकिन सिर्फ जनता के पैसे जो लुटवा रहे हैं ये लोग, वहां से हमने वाघ के लाई, ये करी, तो इंद्रजीत सावंत ने तो कहा कि ये झूठ बोल रहे हैं, ऐसा कोई छत्रपति शिवाजी महाराज का तो कोई वाघ है ही नहीं वहां पर, तो ये उसका जवाब देने को तैयार नहीं. डुप्लीकेशन और गलत नैरेटिव बनाने का काम जो bjp और महाभ्रष्ट सरकार महायुति की जो कर रही है उसका जनता विरोध कर रही है.
नाना, bjp ने दर्जनों प्रवक्ता नियुक्त किए हैं, सुबह शाम अभी वो महाविकास आघाड़ी और आपके
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.